भारत माता की जय. भारतीय जनता पार्टीचा
विजय असो.
सर्व भारतीय जनता पार्टी बारामती शहर आणि परिसरातून उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज आपण भारतीय जनता पार्टीचा 45वा वर्धापन दिन आणि योगायोग असा आहे की आज रामनवमी देखील आहे. तर सुरुवातीला आपल्या वर्धापन दिनानिमित्त आणि रामनवमीच्या अशा मंगलमय प्रसंगी आपल्या सर्वांना मी माझ्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. रामनवमीच्या मुहूर्तावर प्रभू श्रीरामांचं मंदिर अयोध्येत विराजमान झालेलं आहे आणि त्यानंतरची ही आपली जयंती, वर्धापन दिन आणि रामनवमी या एकाच दिवशी येण्याचा हा भाग्य आज आपल्याला आहे. बारामती शहर आणि बारामती तालुक्याच्या भारतीय जनता पार्टीच्या वाटचालीमध्ये ज्येष्ठ नेते राजेश भाऊ आणि सर्वांनी जे काही भूमिका मांडली, ताईंनी जी काही भूमिका मांडली, निश्चितपणे मी आपल्या सर्वांच्या मताशी सहमत आहे. येणाऱ्या काळात आपल्याला मोठं आव्हान आहे, परंतु अतिशय चांगली गोष्ट आहे. 45व्या वर्धापनाच्या दिनाच्या औचित्यावर देशामध्ये नव्हे तर जगातला सर्वात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पक्ष आहे आणि त्या परिवाराचे आपण हिस्सा आहोत याचा आपल्याला सार्थ अभिमान आहे. आणि बारामती तालुका या सगळ्या प्रक्रियेमध्ये या देशातील वाटचालीच्या सोबत आहे, हा देखील आपल्यासाठी एक औचित्याचा आणि एक अभिमानाचा भाग आहे. बांधवांनो, अतिशय चांगला दिवस आहे आज. भारतीय जनता पार्टीचा वर्धापन दिन असताना देशाचं नेतृत्व माननीय मोदीजींसारख्या विश्वरत्न अशा व्यक्तीच्या हाती आहे आणि ही एक व्यक्ती नसून एक विचारधारा आहे आणि विचारधारेचा विजय आज देशभर आपण त्या पद्धतीनं साजरा करतोय. आज गेली 10 वर्ष भारतीय जनता पार्टी सत्तेत आहे, 11 वर्ष आहे देशामध्ये. महाराष्ट्रात देवेंद्रजींच्या माध्यमातून असं एक ताकदीचं नेतृत्व लाभलेलं आहे. खरं तर गेल्या 2 वर्षात प्रचंड संघर्ष करून देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आणि प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांच्या एक दमदार नेतृत्वामध्ये आपण भारतीय जनता पार्टीचा विकास विस्तार केला, ताकदीचं यश मिळवलं. हे यश निश्चितपणे आपल्याला प्रेरणा देणार आहे. हे सर्व होत असताना मी निश्चितपणे आपल्या सर्वांच्या मताशी सहमत आहे. बारामती तालुका आणि बारामती लोकसभा या क्षेत्रामध्ये आपल्याला ताकदीनं काम करावं लागेल. आपल्या पुढं मोठं आव्हान आहे, परंतु राज्यातलं देशातलं सरकार जर आपल्या सोबत असेल तर या भागामध्ये गावागावात वाड्या वस्त्यावर पक्ष, विशेषतः बारामती तालुका आणि बारामती लोकसभा क्षेत्र या भागामध्ये पक्षाची वाढ आणि विस्तार करण्यासाठी पुढील 4 वर्ष आपल्या प्रत्येकाच्या सोबत खांद्याला खांदा लावून देऊन काम करण्यासाठी मी स्वतः तयार आहे. अण्णांनी किंवा राजेश भाऊंनी जी भूमिका व्यक्त केली, अपेक्षा व्यक्त केली, नक्कीच भारतीय जनता पार्टीने मला प्रदेशामध्ये एक जबाबदारी दिली. गेली 2 वर्ष ती जबाबदारी पार पडताना अनेक कसरती समोर होत्या, निवडणुकींचा कालखंड होता, नगर जिल्ह्याची जबाबदारी माझ्याकडे होती, बाकीच्याही काही होत्या, पण हे सर्व होत असताना कुठेतरी दुर्लक्ष होता कामा नये. बारामती तालुक्यात देखील तितकाच वेळ दिला गेला पाहिजे. इथून पुढच्या काळामध्ये पक्ष वाढ आणि विस्तारासाठी आपल्या प्रत्येकाच्या सोबत आहे.
आपल्या सर्वांच्या साथीनं आपल्या भागामध्ये भारतीय जनता पक्षाचा झेंडा घराघरात, वाड्या वस्त्यावर पोहोचवायचं आपण काम करणार आहोत. आणि त्या माध्यमातून येणाऱ्या काळातली प्रत्येक निवडणूक, जसं राजेश भाऊ पण सांगितलं, 1980च्या नंतर आणि विशेषतः 1994-95 नंतर प्रत्येक निवडणूक आपण लढला. जिंकणार की हरणार हा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कधी विचार करत नाही. लढणं आणि जिद्दीनं मैदानात उतरणं ही आपली भूमिका आहे. आणि या भूमिकेच्या सोबत येणाऱ्या काळात देखील सर्व निवडणुका आपण ताकदीने लढवू. राज्यातून, देशातून पक्षाचा जो जो काही आदेश असेल त्या आदेशाला अनुसरून आपण निवडणुकीत काम करू. आपल्याला आत्मचिंतन करावं लागेल. बारामती शहरामध्ये आपल्याला पक्ष वाढवताना घराघरात पोहोचावं लागेल. विशेष बाब अशी आहे की इथला मतदार हा भारतीय जनता पार्टीच्या विचाराचा होत चाललाय. देशामध्ये एक परिवर्तन होत चाललंय, ते बारामती शहरामध्ये देखील होत आहे. परंतु आपण महायुतीच्या ओझ्याखाली कुठेही पक्ष मागे पडू देणार नाही, हे आज वर्धापन दिनाच्या औचित्यावर मी जाणीवपूर्वक सांगतो. भारतीय जनता पक्ष आपला झेंडा स्वतंत्रपणे ताकदीनं या भागामध्ये रोवल्याशिवाय राहणार नाही. नगरपालिकेमध्ये, बारामती नगरपालिका आणि जिल्हा परिषद, पंचायत समिती यामध्ये आपला झेंडा रोवण्यासाठी जे जे काही करावं लागेल त्या पद्धतीचं आपण काम करू. इथल्या कार्यकर्त्याचे जे प्रश्न आहेत हे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला लवकरच काहीतरी एखादं मध्यवर्ती कार्यालय आपल्याला शहरामध्ये उभं करावं लागेल. आपली 4 मंडळं झालेली आहेत. अतिशय चांगला निर्णय माननीय अमित भाईंच्या मार्गदर्शनातून महाराष्ट्रात झालेला आहे. माननीय शिवप्रकाशजी आपले सहसंघटन मंत्री आहेत, आपले प्रभारी आहेत, त्यांनी तो राबवलेला आहे. आपल्या बारामतीचे जे 4 मंडल असतील त्या 4 मंडलामध्ये माननीय अध्यक्ष आपण कोऑर्डिनेशन करूया आणि एकमेकांना सहकार्य करून ही चारही मंडल ताकदीने कशी वाढतील आणि पक्षाचा कार्यकर्ता कसा वाढेल याचा अभिमानाने आपण पुढच्या काळात वाटचाल करूया. एक आनंदाची बाब आहे. मला वाटतं कमीत कमी 30,000च्या आसपास आपलं प्राथमिक सदस्यत्व पोहोचलंय. भारतीय जनता पार्टी आज 30,000 कुटुंबामध्ये बारामती तालुक्यामध्ये गेलेले आहे. याचं आपण टाळ्यांच्या गजरात आपण अभिनंदन केलं पाहिजे. आपला सक्रिय सदस्याचा कोटा देखील मोठ्या प्रमाणावर वाढलेला आहे. म्हणून सक्रिय सदस्य आणि आपल्या संपूर्ण प्राथमिक सदस्याच्या आधारावर आणि येणाऱ्या काळात पक्षाच्या रचनेच्या आधारावर भारतीय जनता पक्ष आपण वाढवण्याचं आवाहन करूया आणि येणाऱ्या काळात सत्तेचा वाटा, लाभाचा वाटा खऱ्या प्रामाणिक कार्यकर्त्याला मिळावा. आयाराम गयारामच्या प्रक्रियेपेक्षा जो पक्षासाठी झिजतोय याला येणाऱ्या काळात लाभाची जबाबदारी, लाभाची संधी, लाभ हा पक्षासाठी आहे, व्यक्तीसाठी नाही. त्यामुळे हा लाभ कार्यकर्त्याला मिळून तो कार्यकर्ता येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टीचा झेंडा कशा पद्धतीने ताकदीने पुढे घेऊन जाईल अशा प्रकारचा आपण प्रयत्न करू. पुन्हा एकदा उपस्थित सर्वांना, बारामती तालुका, बारामती शहरमधील सर्व कार्यकर्त्यांना मी भारतीय जनता पार्टीच्या वर्धापन दिनाच्या निमित्त आणि रामनवमीच्या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.